हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. आणि आज मी <laughs> अवतार झालाय माझा, मेहंदी लावून घेतली. आमच्या आरूबाई इथं खायली एग. आरूबाई नुसतं दुकानात न्यायला होती. म्हणलं मग दुकानातून दुसरं काही आणण्यापेक्षा दोन अंडेच आणले आणि दिले तिला बॉईल करून. खाऊन घे तेवढे, पूर्ण फिनिश करा. हां, खोकला लागला ग बाईला, खोकला लागला. फिनिश करशील ना तेवढा? फिनिश करा मग. तू कशी स्ट्रॉंग गर्ल बनशील ना? कशी स्ट्रॉंग बनशील दाखव मग मला. हां, अशी स्ट्रॉंग बनशील ना. खाऊन टाक तेवढं. देवपूजा प्राची बाळाने किती सुंदर केली मस्त. आणि लुक ॲट the rangoli, किती भारी दिसायली रांगोळी. लय छान काढली प्राची तू आज, मस्त काढली ना. मला तर लय आवडली. पाहिल्या पाहिल्या म्हटलं वाव, किती छान काढली. हे वा, मस्त. प्राची एकदम बेस्ट करते देवपूजा माझ्यापेक्षा पण. काल मी मस्त गुलाबजाम बनवले. हे बघा, लुक ॲट माय गुलाबजाम, भारी आहे ना. चिवडा बनवायचा आहे मला, त्यासाठी मी हे मुरमुरा आणून ठेवलेत. बाकी अजून थोडंफार काही सामान आणायचं आहे. सामान आणलंच नाही कारण बनवायचंच काय, दुसरं काही खात नाही कोणी. फक्त लाडू बनवले. लाडू यासाठी बनवले की दिवाळीला म्हणजे मी घेऊन जाते ना, सगळ्यांना देते पाच पाच सहा सहा गावाकडं गेल्यावर, माझ्या भावाकडं त्यांच्याकडे गेल्यावर, त्यासाठी बनवले फक्त लाडू. पोरी पण लाडू खात्या आणि चिवडा एक सगळे खाते, गुलाबजाम. बाकी तीन आयटम सोडून आमची तर दुसरं कोणीच काही खात नाही. उगं बनवून ते मेहनत आणि तेल आणि ते सगळं वेस्ट करण्यापेक्षा म्हणलं नको. <laughs> डायरेक्ट फक्त ते म्हणे चिवडा बनव, त्यांना चिवडा आवडतो, चिवडा आणि गुलाबजाम बस. तर अर्धा किलो खवा आणला होता, त्याचे बनवले. सध्या एवढेच बनवले. पोरांना पण म्हणलेली मी, गजाननना त्यांना म्हणलं तुम्हाला बनवून देईन, तर अजून दुसऱ्या वेळेस आणल्यावर मी त्यांना बनवून पाठवन, नाही तर यातले मी जर गेले वावरात तर घेऊन जाईन. चलो, अजून भांडे ते आवरायचं राहिलं आता. रात्रीचं बट्ट्या आणि वरण होतं, ते खाल्लं तर अशी सुस्ती आली, काहीच नाही करू वाटायला. प्राचीनीच देवपूजा केली, पोछा मारला. चला आता माझी आंघोळ करते, पाणी ठेवून आत्ताच लावली मेहंदी, अर्धा तास होऊन देते. आणि मग भांडे येते सगळंच करायचं. अवतार खुल्ला माझा आहे ना. चला नंतर भेटते बाबा फ्रेश झाल्यावर. मलाच कसं तरी वाटायला लागली अवतार पाहून. <laughs> चला, खायचं का? काय काय आणलं तू अजून मग पप्पा संग जाऊ? केलं आणले, फुलं आणले है ना, फळं आणले आरुणी पप्पासोबत जाऊन. ते करायला गाडीला हार, देवीच्या फोटोला हार, करायली देवपूजा. आणि ते केळाची फणी आणा म्हणलं होतं त्याला मी, 5 फळं ते आणले त्याने संध्याकाळच्या पूजेसाठी. हाय ते माझ्या पॉकेटमध्ये आहे. प्राची मांडून घ्यायली पूजा.
पण तसंच मांडलं.
छान मांडती ती, दरवर्षी तीच मांडती पूजा.
काय लागत होता?
फोटो बिटो.
हे जे टाकायला लागत असतो ना. 1 रुपया आहे.
काय टाकायचं त्याला का और बाथरूम?
आहे तिच्या. नाही नाही, एकच रुपया. एवढं मोठं 5 रुपये टाकूच तर घेऊन ये. दी.
मोटर आणली गावाकडे न्यायसाठी. पाचची ही पाचची. याची पूजा करून घेऊ थोडक्यात. या पूजा केली आणि आमची नवरी चालली मायराला. <laughs> कपडे घेतले तर प्राची लाडून ते टाक बरं एका पण. मस्त सिम्पल वालं वरण केलं. आता पोळ्या बनवतो. आता चिवड्यावर काही गुजारा होऊ नाही लागला. आता हे आमची पूजा उचलायची राहिली आहे कालची. मला वाटतं इथलं पेरू खायला जमतो का? पेरूवर नजर आहे. पेरू खाऊ. बूट ते चिवडा लाडू गुलाबजाम दिले पोरायसाठी. याच्यात टिफिन घेतला यांनी.
काय काय?
मोटर बांधली अशी. पप्पा संग जायसाठी माग लागली आरू.
कामाला चाललो, कामाला. हे डब्बा दुसऱ्याला का?
तू राहणार नाही आरू, 6-7 दिवस चालले पप्पा.
मी कामाला चाललो.
<laughs> माग लागली ती. तू राहणार नाही तिथं.
मी काय
साप आहे बाई राल्यात, असा मोठा साप आहे. इकडे जायचंय ना, त्याच्यामुळं मग सगळं भांडे वगैरे जे खराब होण्यासारखं होतं. बर बर चल, आरूचं चाललं, चल ना चल ना. ड्रेसला स्लीव्ज लावून आणायचे. आणि मुराळी आलेले हे तर मुराळी झोपी गेला. <laughs> स्लीव्ज लावून आणते ड्रेसला, म्हणजे ड्रेस घालून जाता येईल. बर बर आले आले. आम्हाला इकडे जायचं होतं ना, त्याच्यामुळं मग ते गावाकडे गेले. तुम्ही पाहिलंच आहे आधी. चला मग आता तिकडे गेल्यावर करू काही ब्लॉग. प्राचीनी पूजा उचलून घेतली. ते गॅसवर दूध वगैरे सांडलं होतं, पुसून घ्यायला लागली. इथं भांडे वगैरे बाहेर काढले, तेवढे घासून वगैरे जातो आम्ही. थोडे एक एक दिवस घालण्यासाठीचे कपडे घेतले याच्यात. ओढणीसोबत छान वाटायला ड्रेस. काल स्लीव्ह लावले झालेल्या होत्या, आज मी बसून लावून आणल्या त्या ताईकून. आणि काल आहे ना पूजा झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांचे लुक दाखवणार होते, प्राचीचा, श्रुतीचा, त्यांचा, आरूचा. पण झालं काय नेमकं, पूजाची मांडणी झाली आणि धो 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 पाऊस आला, लाईट गेली. 10-11ला लाईट आली. मग काल दिवाळी म्हणून काही असं हेच नाही झालं. आणि आज आम्हाला आईच्या इकडे जायचंय, तर याच्यात आहे ना चिवडा आणि लाडू घेतले मी भरून, आणि पोळ्या पण घेतल्या, 2 पोळ्या आहे ते पण घेतल्या शिदुरी म्हणून. आता जवळ जरी असलं तरी आपलं आपण न्यायचं. कसं असतं मग हिला काही समजतच नाही, असं होत नाही तसं होत नाही, त्यापेक्षा आपलं आपण व्यवस्थित घेऊन जायचं. चला आईच्या इकडे जाणार आहे, तिकडे गेल्यावर पण काही व्हिडिओ बनवू. ते गेल्यापासून त्यांना पण फोन केला नाही, मोटर लावली चालू झाली कशी झाली. आता फोन लावून बघते त्यांना, चालू झाली नाही झाली.
गणू पण केव्हाची येऊन गेला, हसू लागला म्हणे आपण ऊन उतरल्यावर जाऊ. म्हणजे असं मजाक करत होता. जवळच आहे ना जायला, त्याच्यामुळे सगळे मजाक करते, लय वेळ लागणार आहे हे तर म्हणत असते, बस लागणार नाही तुम्हाला <laughs> जवळ असल्यामुळं. अरे आडवा पडा तो, अनार गेला आडवा पडून. अनार आडवाच पळाला. आईच्या घरी आई त्यांची पूजा दाखवते तुम्हाला मी बॅक कॅमेराने. त्यांनी फोटो ते ठेवलं, बाकी समोरचं मिठाई ते उचलून घेतलं. छान आहे ना, पप्पाला मस्त भेटली यावेळेस बोनसमध्ये. हे पहा, हा बॉक्सच खूप छान आहे ना. हे बघा, असं थांबत नाहीये, थांबला आता. काचाचे हे म्हणजे बाउल, हे असं भरण्या. आणि यात आहे ना पिस्ता, काजू, बदाम असं आलेलं. पण दरवेळेस पप्पाला रसगुल्ला, गुलाबजाम येतात, ते जास्त आवडत असतं आम्हाला. पण काही हरकत नाही. हे वूडचं आहे, छान आहे ना. आणि इथं मूग ते टाकले. पप्पाला सगळं माहिती आहे, पप्पा मला पण सांगत असते. उडीद बोळक्यांमध्ये पण 5 धान्य भरावं लागते ना, कोणी कोणी बत्ताशेच टाकतं फक्त. आणि फटाके पण पप्पाला भेटलेले, काल फोडणं नाही झाले पावसामुळं, आज सगळे बाहेर फटाके फोडताय, दाखवते तुम्हाला. आरू का चाललं आरूचं, मला पुन्नू संख्या यायचं, मला पुन्नू संख्या यायचं. चला आता चक्र लावला आता श्रुतीने, फिरायला नाही ते.
मी लावायला लागले ते खूप
फोड आरू, खाली फेक, खाली फेक, खाली फेक फटाका. आ फुटला. पुनीत इकडे पाय, पुनीत, ए पुनीत इकडे पाय. पुनीतचा लुक
श्रुती मम्मी इकडे पाय आलो.
भारी ना. हा छान दिसायली, उड्या मारायली.
अलीकडे लावत होती आपल्या दारात अलीकडची.
ए बाई अंगावर येईन माझ्या. <laughs> कशी वाजती बाई ती. चतला चतला.
चप्पल घालून येऊ.
ड्रेसवर लागन ती.
लंबी लंबी इकडे.
बॉम्बच्या आवाजाने मला आली मी घरात आता. थोडंच बसते फटाके काय माहिती. मी त्या आवाजानेच बोर झाले. बसले घरात येऊन.